हर कहानी किसी न किसी दिल से निकलती है और कुछ लेखक ऐसे होते हैं जो हमारे दिल की ही भाषा में लिखते हैं. आज से शुरू होने वाला है November की एक नई सीरीज, Va Pu Kale, the heartbeat of Marathi literature. Hello दोस्तों, मैं हूं आपकी दोस्त और आप देख रहे हैं Novel Notes Academy, जहां किताबें बोलती हैं. व पु काळे म्हणजेच वसंत पुरुषोत्तम काळे, मराठी साहित्यातील एक असं नाव ज्यांनी आयुष्याचे प्रत्येक रंग शब्दात रंगवले. व पु काळे सिर्फ एक लेखक नहीं थे, वो लाइफ के ऑब्जर्वर थे, जिन्होंने छोटी छोटी बातों को कहानियों का रूप दिया. उनकी राइटिंग में न कोई बड़ा ड्रामा है, न कोई हीरो, बस आप और मैं जैसे आम लोग. त्यांच्या कथांमध्ये आहे साधेपणा, पण त्यांच्या साधेपणात आहे गूढता. त्यांच्या दोस्त, गुलमोहर, ऐक सखे, झोपाळा या कथा म्हणजेच भावना, नातं आणि आयुष्याचे प्रतिबिंब आहेत. व पु काळे की कहानियां हमें ये सिखाती है कि रिलेशनशिप को समझने के लिए शब्द नहीं, मन चाहिए. हर कहानी हमें अपने अंदर झांकने पर मजबूर करती है. आजच्या फास्ट लाईफमध्ये आपण थांबून विचार करायला विसरलो, पण व पु काळेंचे लिखाण म्हणजेच पॉज बटन. ते आपल्याला पुन्हा स्वतःकडे नेऊन ठेवतं. Their stories are timeless. They talk about friendship, love, loneliness and those quiet emotions that never get spoken. या पूर्ण महिन्यात आपण व पु काळे यांच्या काही खास कथा, त्यांचे विचार आणि त्यांचे साहित्य जन जाणून घेऊया. प्रत्येक व्हिडिओमध्ये असेल एक नवा अनुभव, एक नवी भावना आणि एक नवा दृष्टिकोन. So get ready for November, a month dedicated to Va Pu Kale, the man who coded emotion into words. कधी कधी एक पुस्तक आपल्याला वाचतं आणि व पु काळे म्हणजे तसंच एक पुस्तक जे तुम्हाला स्वतःबद्दल सांगेल. स्टे ट्यून्ड, कारण आता सुरू होणार आहे व पु काळे Marathi emotion series.